To you, happy birthday to you, happy birthday dear madam, happy birthday to you.
Sai A representative म्हणून दोन मुलींना खाऊ घातले. हा, फोटो पण घे, काही खाऊ घाल तुझ्या मनावर.
थांबा थांबा, एक एक घेऊ द्या.
बघा, माझ्या विद्यार्थ्यांनी केक खाल्ल्यानंतर हात पुसायला आणि तोंडाला लावण्यासाठी असा टिश्यू सुद्धा आणलाय. जान्हवी जोशी या मुलीने माझ्यासाठी छान असा रेड पेन आणला आहे. जसं की मी सांगितलं या आधीच्या व्हिडिओमध्ये की red pen is very important for the teachers. Thank you.
Photo काढ.
Neha Bangad नाव आहे माझ्या विद्यार्थिनीचं आणि तिने माझ्यासाठी काय आणलंय.
वाव, पेन बघा किती सुंदर आणलाय साक्षीने. साक्षी पांढवळे नाव आहे या मुलीचं. माझ्या सगळ्या गोंडस मुली आहेत ह्या. आणि मला तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे ह्या मुलींचं मुलींची जितकी माझ्यावरती माया आहे त्याच्यापेक्षा जास्ती माझी आहे. का? त्याचं कारण असं सांगते, रात्रभर मी झोपलेली नाहीये, माझ्या रुक्मीची तब्येत ठीक नाहीये आणि माझी सुद्धा तब्येत ठीक नाहीये. केवळ या मुलींच्या आग्रहाखातर मी आज शाळेत आलेली आहे, नाहीतर आज मला रजा घेणं अत्यंत गरजेचं होतं. चला नेक्स्ट, समृद्धी अर्जुने आहे. तर हिने काय आणलंय बघा, हिने किती सुंदर असे फ्लावर्स तयार केलेले आहेत या ठिकाणी. बाबा बाबा बाबा,
नाव विश लिहिलं तुमच्या.
पेन काय काय लिहिले मी वाचते ना. Happy birthday to the teacher with the best jokes and the biggest heart. Thanks for making every day in class so entertaining. Thank you. Another wish is wishing you, sorry, wishing my amazing teacher a birthday filled with lo- laughter and great memories. You deserve all the happiness in the world. Thank you so much. Hope your special day is as awesome as you are, dear ma'am. Sit back, relax, and enjoy the day. आणि lots of chocolates. Thank you.
Happy birthday ma'am.
Thank you, Samriddhi. ही माझ्या वर्गातली मॉनिटर आहे आणि माझी बरीचशी कामं ही करते. अगं ये ना समोर. नंदिनी ढेकडे नाव आहे हिचं. ही लाजायला लागली आहे, in front of the camera लाजते हा फक्त. अरे वा, पोरींनी लक्षात ठेवले मॅडमला कुठला पेन आवडतो ते.
हो एक.
Wow, thank you.
Welcome.
She is also very special student in my class and as usual her gift also special. Ma'am's favorite chocolate.
अजून एक.
Oh wow. Ha, another one. Ma'am's favorite earrings. मॅडमला काय आवडतं माझ्या मुलींना सांगण्याची गरज अजिबात नाही.
ही शरयू जाधव आहे. शरू असं म्हणते मी हिला वर्गामध्ये, आणि हिने माझ्यासाठी अगेन रेड पेन आणलेला आहे. Thank you Sharu. ही दिव्या व्यवहारे आहे. काय आणलंय तिने माझ्यासाठी? मुलींनी हे सगळं स्वतः हाताने तयार केलं आणि किती सुंदर केलंय. मॅडमच्या आवडीचे कानातले. आता राजलक्ष्मी, श्रावणी आणि प्रांजली या तिघींनी मिळून माझ्यासाठी काय आणलंय बघा. सुंदर तिने कानातले आणले आहेत, तुम्ही बघा. ही माझ्या वर्गातली सेकंड मॉनिटर आहे. अतिशय कमी बोलते तरी पण मी हिला मॉनिटर केलंय. लोकशाही पद्धतीने मतदान घेतलंय मी त्यांचं आणि मगच मी वर्ग प्रतिनिधी मंडळ निवडलेलं आहे. त्यातलीच ही माझी सेकंड मॉनिटर आहे. अतिशय कमी बोलते पण बरीच माझी कामं हलकी करते. तिने माझ्यासाठी, तिचं नाव आहे विधी पवार, नाव सुद्धा खूप युनिक आहे तिचं. आणि तिने माझ्यासाठी ही रिंग आणलेली आहे, best friends. Am I your friend Vidhi?
Ma'am दोन्ही पण आहेत.
Thank you Vidhi. ही सई भुजबळ आहे. थोडासा आगाऊपणा वर्गात जास्ती करते, but she is so sweet. Handwriting खूप छान आहे तिची आणि तिने माझ्यासाठी डेअरी मिल्क चॉकलेट आणले. Thank you, happy birthday. ही आहे माझी गीताली. गीताली पाटील असं नाव आहे. अतिशय सुंदर असं वक्तृत्व करते, अँकरिंग छान करते, गाणं छान म्हणते, म्हणजे कशातच मागे नाही आहेत माझ्या सगळ्याच मुली. तिने माझ्यासाठी वाव, पॅकिंगच कसली ऑसम आहे बघा. क्लच छान आहे. Thank you Gitali. Shashwati Kalyane आणि तनुजा आरसूळ ह्या दोन मुलींनी माझ्यासाठी ऑक्टेनचा पेन आणला या हिने माझ्यासाठी. अगेन रेड पेन खूप लागतो हा रेड पेन. आणि हिने सुंदर असं किचन आणलंय माझ्यासाठी. लगेच घरी गेल्यानंतर मी माझ्या गाडीला लावणार आहे, म्हणजे गाडीच्या चाबीला.
ही आहे सई देशमुख आणि परिपाठामध्ये हिचं नाव थोडंसं चुकून माझ्याकडून आडनाव बदललं होतं, त्याबद्दल क्षमस्व. तो मला एडिट नाही करता आला व्हिडिओ. तर हिने माझ्यासाठी सुंदर असं किचन आणलेलं आहे. Thank you Sai. Mohini Murkute आहे ही. हिने माझ्यासाठी छान असं पहा ग्रीटिंग बनवलेलं आहे. Happy birthday ma'am, happy birthday ma'am,
Mother पण आहे.
happy birthday mother. Oh happy birthday. Okay, happy birthday. Wow, drawing काय छान काढलेस. You are the best teacher in the world. Thank you. Priyadarshini Bhalke आहे ही. हिने माझ्यासाठी आणि हे बोर्डवरती जे काही लिहिलंय ते हिने लिहिलंय. किती सुंदर हँडरायटिंग आहे. You can see still birthday is not over. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असा स्नेह कायम राहू द्या. धन्यवाद.